मित्रांनो नमस्कार, मी जगदीश गौर. आपण बघत आहात crime nama news. Crime नामामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. जर आपण क्राईम नामा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या सबस्क्राईबमुळेच आम्हाला एक नवी ऊर्जा मिळते आणि आम्ही जोमाने काम करतो. आज आपण जाणून घेणार आहोत एका वडिलांनी आपल्या मुलीला, ज्या मुलीला त्यांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या मुलीचा खून करून आपल्या मयत मुलीला त्यांनी आपल्या घरातील अँगलला लटकवलं आणि पोलिसांना सांगितलं की माझ्या मुलीने आत्महत्या केली आहे. एक वडील हे का करतात? खरोखरच ही खूप विडंबना आहे. ज्या मुलीला वडील आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात, तिला मोठी करतात आणि मोठी झाल्यावर ज्यावेळेस आपली मुलगी एखाद्या मुलाच्या नादी लागते किंवा कुणासोबत प्रेम प्रकरण करते आणि ज्यावेळेस वडिलांना कळतं की तो मुलगा आपल्या मुलीच्या लायकीचा नाही, त्यावेळेस त्यांना मुलीचा राग येतो. तरी ते तिला समजावतात की बेटा, तू जे करत आहे ते चूक आहे, तुझं हे वय नाही, कारण ती अल्पवयीन होती. अशा मुलीचा तिच्या वडिलांनी खून केला. खून करणाऱ्या वडिलांचं नाव आहे बाबूराव जोगदंड, जे की जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील दावलवाडी या छोट्याशा गावचे आहे. छोटं गाव असो किंवा मोठं गाव, प्रेम प्रकरण किंवा या प्रकारचे जे प्रकार असतात ते लपत नाहीत आणि ते उजागर होतात. ज्यावेळेस उजागर होतात त्याचे परिणाम निश्चितच खूप वाईट होतात. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत बदनापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे सर यांच्याकडून. तर चलूया मच्छिंद्र सुरवसे सरांकडे.
पोलीस स्टेशन बदनापूर, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
तर ही होती सविस्तर माहिती जी आपणाला बदनापूर पोलीस स्टेशनचे मच्छिंद्रजी सुरवसे यांनी दिली. याच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.